250 रुपये कशाला म्हणजे? हा म्हणजे तुझ्या
काय
काय नसते गेलो मग त्याला विचाराय ना, मग त्यानं काय डोळं दाखवून मग दिले मग.
केले आपले चार चार म्हातारे काका काका.
हा काका नवीन. अरे पण काकाला विचाराय ना, काका गेलंय काय मशीन.
शाहरुख नाव शाहरुख शाहरुख नाव.
हा शाहरुख खान. शाहरुख कुठला तो? बॉलिवूड मधलं, बॉलिवूड मधला. मग मग आता शाहरुख, शाहरुख मग कुठलं शाहरुख आता मी नाही बघितलं त्याला. काका कधी तुम्हाला वेळ भेटेल? तेवढं सफाई तेवढं करून घेऊया की. दुपारी आलो तुम्ही मला म्हटलं हाताने आम्ही केलं.
हा आपण जातोय मी.
नाही नाही, <laughs> अहो ते आम्हाला होतं नाही आता कसं चालतं तुम्ही. मग तुम्ही म्हणल्याला खोऱ्यानं ते का तिथलं भरून आणा का कसं? हा
कुठला
हा वा आईला मला पण ते कोडच वाटतंय.
कुठला?
मग अण्णाला करतो पुढे.
ए आता
रस्त्यावर पडलं नाही ते मुरुम तिथे तेवढं भरून घेऊया.
नाही कोण काय याला कोण काय बोलतोय म्हातारा नाही कोण काय बोलतोय.
अरे तसं नाही हो, तू तर नको बाबा, नको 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 ते नको. हवायच नको नको. दाराच्या आतलं पण नको आपल्याला, नको नको ते काका. देवाच्या कार्यक्रमासाठी त्याला काय कोण पण देतो. एक जण म्हणला होता देतो, कोण म्हणला होता टॉली देतो मुरमाचे, तो पण देतो म्हणलाय.
संस्कारकडे आहे नंबर.
पण ते समोर असल्यामुळं आज पगार असतात ना, त्यांचं काम बंद असतं. तुम्ही हे दुपारी आला तुम्ही, मला फोन करायचं होतं काकाला ते.
आलं 5 मिनिट आलं लगेच केलं गेलं.
अण्णाला विचारतो मग उद्या उद्या मग करू. नाही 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 काय काय नको म्हणून बघा. पाच पाच आपण कोणाच्या दारात पण जात नाही.
हो हो. तर मित्रांनो, बाळूमामाचं छोटंसं मंदिर आहे बघा, आपण केलेलं आहे. सजावट वगैरे अजून चालूच आहे बघा. तिथं करणं लावलेला आहे, तिथं बॉक्स आहेत दोन. संध्याकाळ आरतीसाठी बॉक्स पोराने आणल्यात. मशीन दुरुस्त, मशीन काल बंद पडलेलं बघा, मशीन आणलं जोडून. हे मंदिर आहे आपलं छोटंसं बाळूमामाचं. ही सजावट असं केलेलं आहे. जगाचा मालक बाळुमामा माझा, आणि इथं खाली लिहिलं आहे जय बाळुमामा. मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आणि हे आपल्याला पाषाण दिलेलं आहे हो काही बाळूमामाचं. तिथं आपण फोटो वगैरे बाळूमामाचं, जसं आदमापूरमध्ये फोटो आहे ती फोटो आणून पाठीमागं लावलेला आहे. आणि मित्रांनो, सजावट बघा या पद्धतीत केलेलं आहे. आणि बाळूमामाचा घोडा तुम्हाला हो का बघायला मिळेल, कारण का बाळूमामाचा घोडा आष्ट्यातनं आपण घेऊन आलोय. तर सवळ काष्ट या ठिकाणी आपल्याला बाळूमामाच्या मंदिरासाठी आरतीला घोडा दिलाय हो का. आणि त्याचं नाव पण राजा ठेवलंय. राजा ए ए या राजा, बाळूमामाचा घोडा आहे. ए धर, ए या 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 ए या. बघा पांढरा शुभ्र घोडा आहे बघा. आता रोज संध्याकाळ आम्ही आरतीला घोड्याला आता शिकवायला लागलोय आरती करताना. ते धालिंग लोटंग जे असतंय त्या टायमाला आपण फिरतो का नाही, त्या टायमाला घोड्याला ती आता ट्रेनिंग द्यायचं चाललंय आरतीच्या टायमाला. त्याला खायला इकडं चारा बिरा भरपूर आहे. आणि आमची पण मसरं आहेत. काय मसर आहे दोघा घोड्यासाठी वैरण आहे भरपूर आहे. ऊस आणून ठेवलेला आहे. आता कडबा कुठे आहे की नाही तेवढं आणायचं आहे. हे आपलं जागा आहे, त्या जागेमध्ये लय लोक रात्री तर मित्रांनो एवढी लोक रविवारी महाप्रसाद असते रविवारचा, तर भरपूर लोक येतात. आरतीला पण रोज असतात.
काय पोरगी आता ही बाया कावा याचं मशीन जोडायचं, संस्कारच गेला तिथं. ए राणे चल इकडं, चल चल लवकर. बघा तिकडं कुत्रं गेले, ते एक आष्ट्यात दिलेलं आहे आपल्याला पिल्लू कुत्र्याचं. बघा ए इकडे या, बघा आली, बघा पळत आली. ए या लवकर राणे, चल पळ लवकर, पळ ये लवकर, या या, नाहीतर मारीन तिथं आलो म्हणजे, ये लवकर. भेटते मला लय, हो माझ्या जवळ पण येणार नाही, त्याला माहित आहे मी मारतो ते का तर घाण काय पण खाईल म्हणून त्याला बांधून घातलेलं असतं. तात्पुरतं सोडलं का नाही. ए राणे ए चल या या. आपली बदकं पण हो का बारकी पिल्ल होती, आता बघा किती मोठी झाली. या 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 चल या या. अरे खोरं बिरं कशाला इकडे ठेवलंय रे? ए पोरे इधर खोरण्याचा धर, इधर खोर बाळा नेल की कोण पण. हा काय झालं? कोण काय झालं म्हणले? बघा लय लय रडत होती, लय रडत होती.
भगवान.
मी आहे इकडे, इकडे मी आहे पिल्लू. बघा ना हो, तिला लय आवडतं बाबा बांधारा मामाचा.
ए तसलं लय लांब नको. आवडले छान छान मामा के बाबा चालू कर.
अगं नाही की काय चांगलं असतं ते.
लय नको ए चांगलं.
अगं दुसरं.
सारखं सारखं नसतं म्हणजे बारकं पोरगं आहे.
पबजी पबजी मग ही कुठं आयडिया आहे? काय लोक तर चालू आहे की मग डिलीट मारून टाक की सगळं. मग डिलीट मारून टाक की. मग कसं जातंय आता? ए बाबा, अरे.
काय हे काय आणलं? पंचान काम आहेत ना. चला ए चला ए, उठा, सगळे साफसफाई सगळं करून घेऊया. चला ए दिदे तुझी पर्स धर. ए इकडे पळत जाऊ नको, दार इकडं. पोरगीचं माझं पंजान नेलं मग गायब केलं का काय मग?
नाही म्हणत होता तो.
नसल मग पडलं बिडलं असेल काय.
मैराज नाव घेतलं म्हणला परत तेवढा दिवस राहत नाही. मैराज नाव घेतलं
ए चला ए पोरानो, काय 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 द्या
हे राहत्या काय
हे काय द्या इकडे बाहेर. त्याचं पडदा बदलायला लागणार आहे रे त्याच्यामुळे. तेवढं चला बाहेर बाहेर काढा ते तांदळाचं ही सगळं प्रसादी बाहेर काढाय, सगळं व्यवस्थित लावून घेऊया ती बाई आहे तोपर्यंत. जाय की चिव्या, जाय की आता आज जाय की ते मटेरियलचं गोड त्याला सगळं व्यवस्थित घे, घे बाहेर बाहेर घे.
सर भाऊ भाऊ सर भाऊ
काय भैया कुठे गेला?
हे नाही त्याला स्पीकर नाही करू नको.
ए भैया ते आज जा पाटकीनं सगळं ते मटेरियल ते व्यवस्थित.
हाय तुमच्या 12 12
अरे तुला मटेरियल ते गोड त्याला व्यवस्थित ठेव, ते बाटले हे
हाय का जरा
काय द्या जात ते सगळं मटेरियल बाहेर काढते, काढ बाहेर ते. हे व्यवस्थित इकडं बाटले ते इकडं गो देवाच्या आरतीला
त्याला दिलेला आहे ताईनं त्या.
काय करायचं?
तू मटेरियल काढ की सगळं बाहेर, ते व्यवस्थित ठेवे की.
काय एका साईडला.
तीच ठेवायचं आहे आपल्याला, अडचण नको आहे लय का तिथं गिजमीट काला झालाय रे सगळा. अडचणीत अडचण अडचणीत अडचण. काढ बाहेर, बाहेर काढ. तर मित्रांनो हो काही पेट्या जे आहेत त्याच्यामध्ये महाप्रसाद असतो. महाप्रसाद म्हणजे मित्रांनो काय तर गूळ, तांदूळ, साखर, ज्वारी, गहू या पद्धतीचं महाप्रसाद आपला दिला जातो. संजय बापू कुठं आहे तू? तर मित्रांनो आमचा दोस्त आलाय बघा, लाईव्ह चालू आहे लाईव्ह. अहो दोस्त आहे माझा. हा म्हातारा कसा आहे, शायनिंग मारतोय शायनिंग. <laughs> होंडा तर बैल की मला ही जी सायकल आठवण येते, अमिताभ बच्चन नाही का धर्मेंद्र, ते कुठे तर सायकल पिक्चर मध्ये बघ. हा हा संजय बाई.